नमस्कार, माझं नाव पूर्वा कौशिक, म्हणजेच तुमची लाडकी शिवा. खरं तर जेव्हा ऑडिशन पहिल्यांदा होणार होतं तेव्हा मी लीड या गोष्टीच्या शोधात होतेच. त्यामुळे जेव्हा शिवा हे पात्र आलं तेव्हा ऑडिशन देण्यात आलं आणि तेव्हा एक खूप कम्फर्ट तयार झाला ऑडिशनच्या माध्यमातून शिवा या कॅरेक्टरशी, कारण की समहाऊ थोडीशी माझ्या पूर्वा म्हणून जसं मी वागते तशा कॅरेक्टरला जाणारी ती मुलगी होती. आणि ऑडिशन देतानाच मला एवढी मजा आली की असं झालं की हे कॅरेक्टर आपल्याला करता आलं पाहिजे आणि हे ओव्हरऑल लीड या कॅटेगरीमधलं थोडं वेगळं कॅरेक्टर आहे, थोडी बंडखोर आहे, थोडी टोम्बोईश आहे, थोडी वेगळी दिसणारी आहे. तर त्यानिमित्ताने हे सुरू झालं प्रकरण. आणि ह्याची खास म्हणजे मला केस कापावे लागणार होते ह्यासाठी, सो जे केस कापलेही मी, पण समोर काही सर्कमस्टन्स आले आणि वेगळ्या गोष्टी घडल्या, बट ह्या सगळ्या गोष्टी खूप चॅलेंजिंग होत्या पूर्वा म्हणून करण्यासाठी. खरं तर आत्ता नवीन वळण आलं आहे, कारण की आत्तापर्यंत वर्ष होत आलं आता सिरियलला आणि आत्तापर्यंत फक्त शिवाच आशूच्या प्रेमात होती आणि त्या पद्धतीने गोष्टी करत होती, त्याच्यासाठी ती काहीही करायला तयार होती. पण आत्ता स्वतःहून आशूने स्वतः शिवाच्या कॉन्फिडन्सवर स्वतः आशूने तिला प्रपोज केलं आहे, तिच्या प्रेमात पडलाय तो परत, आणि इतक्या सगळ्या गोष्टी एका गोष्टीमुळे केल्या आहेत. सो शिवा अजून त्याच्यावर जास्त विश्वास ठेवू पाहते आणि सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी करू पाहणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या जे चॅलेंजेस येणार आहेत आमच्या पुढे शिवा आणि आशूमध्ये, ते जसजसं सामोरं जाणार, प्रत्येक ह्युमन नेचर आहे, कुठली सिच्युएशन आली की त्या सिच्युएशनला आपण सामोरे जातोच. तसे आशू आणि शिवा कुठलीही सिच्युएशन आली तरी एक गोष्ट कन्फर्म आहे की ते नेहमी एकत्र राहतील आणि एकत्र त्या सिच्युएशनचा सामोरं जातील त्याला. खरं तर खूप वेगळेपणा आहे ॲज अ लीड काम करताना, टायटल लीड काम करताना गंमत येते की आपलं जे नाव आहे शिवा हेच टायटल लीड आहे, त्यामुळे ती एक वेगळी गंमत येतो, एक वेगळा उत्साह आहे की आपल्या नावावर सिरियल आहे. सो त्याचं बर्डन पण, बर्डन म्हणण्यापेक्षा एक वेगळी जबाबदारी येते आपल्यावर की आपल्याला अशा पद्धतीने काम करायचं आहे, आपल्याला आपण रेकग्नाईज वेगळ्या पद्धतीने होणार आहोत. सो अशा पद्धतीचा रोल मी केला नव्हता आणि अशा पद्धतीचं लीड कामही केलं नव्हतं. सो माझ्यासाठीही पर्वणीच आहे की मला अशा प्रकारचं काम मिळतं आहे. आणि खरं सांगायचं तर शिवाने बरंच काही दिलं. शिवा प्रचंड बंडखोर मुलगी आहे, समूह पूर्वा पण आहे, पण तेच कुठल्याही सिच्युएशनला शिवा ज्या पद्धतीने रिॲक्ट होईल तशी पूर्वा होणार नाही. तर तेच शिवाने शिकवलं आहे की ह्या ह्या पद्धतीने जर ती आता एक एक्स्ट्रीम सिच्युएशन्स अशा असतात की शिवाच्या आयुष्यात नेहमी घडत असतात की काहीतरी मेजरच घडलं आहे, काहीतरी तिला सासूने असं असं केलं, सीताईने असं असं केलं किंवा आशू तिच्यावर चिडलेला आहे. सो त्या एक्स्ट्रीम सिच्युएशनमध्ये शिवा जनरली कामली वागणार किंवा ती म्हणणार की आत्ता करू दे त्यांना आणि नंतर आपण ह्याच्यावर डिस्कशन करू, पण पूर्वा वागणार नाही. सो हा फरक आहे. पण ते पूर्वाला शिकवलं शिवाने की अशा अशा गोष्टी केल्या पाहिजेत आपण आयुष्यात.
खरं तर पाना गँग हा सगळ्यात म्हणजे जेव्हा शिवा हे सुरू झालं, ह्याच्यावर काम करणं सुरू झालं, तेव्हा सगळ्यात पहिले असं होतं की शिवाबरोबर पाना गँग असणार. सो आमचे वर्कशॉप झाले होते, माझा आणि पाना गँगचा वर्कशॉप झाला होता. तर त्याच्या दरम्यान जी सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आले आहेत, सगळ्यांची वेगवेगळी शैली आहे काम करायची. आणि कसं होतं, प्रत्येकाचा टोन वेगळा आहे बोलण्याचा किंवा काय. सो प्रत्येकजण प्रत्येकाकडनं काही ना काहीतरी घेतो, ते माझ्याकडनं काहीतरी घेतात किंवा त्या एक औरंगाबादचा आहे, एक कुडाळचा आहे, एक पुण्याचा आहे. सो असे वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेली लोकं त्यात पाना गँग आहे. तर त्याच्यात गंमत अशी येते की प्रत्येकाची शैली वेगळी असल्यामुळे प्रत्येकाचे टोन चेंज होतात आणि त्यानुसार वागताना किंवा त्यानुसार सीन करताना आधी चाच पडायला व्हायचं. आता नाही होत तसं, आता एक कळलेलं आहे, आता गुंफण झाली आहे ती की कशा प्रकारे कोण काय डील करणार आणि कोण कसं रिॲक्ट करणार, त्यामुळे त्यांच्याशी जास्त अटॅचमेंट तर आहे शिवाची. केसाला धक्का कपाळाला बुक्का तर हा फेमसच आहे, तो हाच तो डायलॉग आहे. खरं तर आत्ता सध्या डोक्यात एवढंच आहे की शिवा हे काम खूप आपल्याला काहीतरी देऊन जाणार आहे आणि त्याच्यानुसार त्याच्यानंतर ज्या प्रकारे जी कामं येतील, असं काही ठरवलेलं नाही की मला अशा प्रकारचं आता काम करायचंय किंवा मला हे पात्र करायचंय किंवा मला अशा प्रकारचं कॅरेक्टर करायचंय, असं काही ठरवलेलं नाहीये. बट हे मात्र नक्की की शिवासारखंच वेगळं वेगळं काहीतरी धाटणीचं, काहीतरी वेगळ्या प्रकारे स्टँड आउट होणारं काम डेफिनेटली करायला आवडेल. नाही देऊ शकत, एकदम <laughs> जेन्युइन सांगते, काही आपण देऊ नाही शकत, कारण की सगळ्यांना वाटतं की आपण एक खूप फेमवाला काम आहे हे, पण तेवढंच काय म्हणतात टाइम कन्झ्युम करणारं पण काम आहे, खूप वेळ जातो ह्याला. आणि आपण दिवसातले 15 तास जेव्हा सेटवरच असतो तेव्हा घरी फक्त झोपायला जातो, त्यामुळे असा वेळ देता येत नाही. पण कुठून ना कुठून काही ना काही मॅनेज करून करावं लागतं ते जेव्हा सुट्ट्या मॅनेज होतात, पण तेच कमी वेळ दिला जातो ह्या निमित्ताने. होतात ना, नाही असं कसं नाही होतात, चर्चा तर होतात प्रत्येक वेळेला की कशा प्रकारचं काम करायचं आहे आपल्याला किंवा कशा प्रकारचं काम नाही करायचं आहे आपल्याला. सो आता सध्या काय प्रोसेस आहे आपलं काम करायची, किंवा मग जर आता ठरवलंच आहे 2 वर्ष हेच करायचं तर आता कुठल्या कंप्लेंट्स नाही आहेत, की जर काही ठरवलेलंच नसेल तर कंप्लेंट्स येतात. सो हे खूप आधीच ठरवलं आहे दोघांनी मिळून की आता समज 1 वर्ष मी हेच काम करणार आहे किंवा ती 2 वर्ष हीच सिरियल करणार आहे, सो त्याची कंप्लेंट कधी नसणार ना. सो बाकी प्रोफेशनली चर्चा होतच असतात, त्या होतातच. खरं तर फिटनेस हा प्रकार आहे. कसं होतं की इतक्या बिझी शेड्यूलमध्ये त्याला थोडा वेळ देता नाहीच येत, काही झालं तरी. आपण जेव्हा नॉर्मल आयुष्य करत असतो तेव्हा थोडा 1-1.5 तास वेळ मिळून जातो आपल्याला काही एक्सरसाइज करायचा किंवा योगा करायचा काही. पण ह्या निमित्ताने मला अनुभव आहे की मला नाही वेळ देता येते कुठल्या गोष्टी करायला, कारण की तेवढं मी सेटवरच असते आणि सेटवर पण असा वेगळा वेळ काढून मी एक्सरसाइज नाही करू शकत. पण शिवानिमित्त हे चांगली गोष्ट आहे की शिवा खूप वेळेला फाईट सिक्वेन्स करते, खूप वेळेला इथून तिथून उड्या मार किंवा बाईकवरच जा, काही ना काहीतरी उचलीची कामं कर, कारण की गॅरेजमध्ये काम कर. तर त्या निमित्ताने बॉडीला तशीही सवय आहे काही गोष्टी करण्याची, म्हणजे तेवढं बॉडी फ्लेक्झिबल असते माझी. पण तेच की आपल्याला कमी वेळ मिळतो ह्या सगळ्या गोष्टी करायला. त्यातल्या त्यात सांभाळायचं झालंच तर काही म्हणजे असं सांभाळणं होत नाही. सीनच्या मध्ये काही वेळ मिळाला, काही नाही झालं तर तेव्हा सांभाळणं होतं. पण असं ॲज सच खूप मी सांभाळते किंवा खूप काही त्यासाठी करते, करायला काही हरकत नाही, पण ते होत नाही, म्हणजे असं होतं. बट ठीकच आहे त्याच्यासाठी. बट जसा वेळ मिळतो तसा त्याच्या गोष्टी करायच्या. पाणी प्यायचं फार, सो पाणी पित राहते. असा कुठला प्रसंग तर म्हणजे असं नाही सांगता येणार ॲज सच, पण काही गोष्टी असतात, प्रत्येक फेजेस वाईज आपण घडत जातो माणूस म्हणून. आणि तेच कॉलेजमधली पूर्वा वेगळी होती, पुढची आता त्याच्या पुढे काही वर्ष गेली त्यातली पूर्वा वेगळी असेल आणि आत्ताची पूर्वा वेगळी आहे. पण ह्या दरम्यान ज्या काही गोष्टी उमगत गेल्या किंवा शिकत गेलो आपण, सो त्याचा अनुभव आपल्या पाठीशी असतोच आणि तो कायम असणार आहे. सो असा ॲज सच मी प्रसंग नाही सांगू शकत की मी ह्या गोष्टीमुळे हे हे धडे घेतले. सो असं नाही आहे. त्या प्रसंगातनं एक गोष्ट शिकून पुढे जायचं हे इतकंच सध्या तरी माहिती आहे. सो पुढे बघायचे जसं जसं गोष्टी येतील. मालिकेतनं हेच आवाहन करीन की जशी शिवा आहे किंवा ज्या प्रकारे ती खरं ह्या गोष्टीला खूप सपोर्ट करते की जिथे खरेपणा आहे, जिथे अन्याय होतो तिथे प्रॉब्लेम तर ती करतेच, ती स्वतः करते. पण तोच सल्ला आहे की जिथे बोलायला पाहिजे तिथे बोलायला पाहिजेच माणसाने, असं शिवा सांगते आणि पूर्वाही सांगते. जिथे गरज आहे त्या वेळेला बोलायची, त्या वेळेला बोललं पाहिजे, त्या वेळेला रिॲक्ट झालं पाहिजे. आणि ह्या गोष्टीमुळे मला खूप लोकांचे कमेंट्स आणि लोकांचे रिव्ह्यू असतात की तुझ्यामुळे थोडी हिंमत मिळते, तुझ्यामुळे काही गोष्टी कराव्याशा वाटतात ज्या एकेकाळी नव्हतो करत आम्ही. सो ही खूप ओव्हरवेल्मिंग गोष्ट आहे माझ्यासाठी की माझ्यामुळे हे करता येतंय, करू पाहतात लोक. तर मला हेच द्यायला आवडेल की मी ज्या ज्या इंटेन्सिटीने, ज्या पॉझिटिव्हिटीने ही गोष्ट पोर्ट्रे करू शकेन तेवढंच लोकांना आवडेल आणि तसंच प्रेम लोक करत राहतील. सो तर तेच सांगू शकेन की तुम्ही त्या प्रकारे वागा, त्या प्रकारे बोला, खूप छान आहे जग, <laughs> तसे राहा. बाकी काय, शिवा जशी ऑर्डिनरी मुलगी आहे, तुमच्या आमच्या घरातलीच आहे, सो तसंच आहे. खरं तर आमचा बॉन्ड खूप चांगला आहे ऑफ स्क्रीन आणि ऑन स्क्रीन, त्याच्यामुळे ऑन स्क्रीन खूप फायदा होतो, कारण की कोण कधी काय रिॲक्ट करणार असतं किंवा खूप अशी सिच्युएशन असते की आता घाईत सीन करायचे आहेत किंवा वेळ आहे सीनला, तरी पण आपण एकमेकांना काय रिॲक्ट करणार आहोत किंवा काय डील करणार आहोत हे माहीत असतं. सो तसा आमचा बॉन्ड खूप चांगला झालाय वर्षभरात. आम्ही पहिल्यांदाच एकत्र काम करतोय आणि कसं असतं की पहिल्यांदा एक को ऍक्टर आपल्याला मिळतो की आपला एका पॉइंटला दोन ऍक्टर जेव्हा काम करतात, ऍक्टर आणि ऍक्ट्रेस, को ऍक्टर, तेव्हा असं होऊन जातं की बापरे, ह्याचे पण टँट्रम्स झेला, माझे पण झेला. सो दोन लोक असतात ती. आणि कधी कधी असं होऊन जातं की माझा मूड ऑफ आहे किंवा कधी कधी त्याचा मूड ऑफ आहे, तर एक आपसूक होऊन जातं की त्याच्या कलेने आत्ता घेऊया, त्याचा छान नाहीये मूड, किंवा तो असा वागतो की हिचा आत्ता चांगला नाहीये ना मूड, तर हिच्या कलेने गोष्ट घेऊया. तर हे आपसूक झालेला बॉन्ड आहे. आणि सेम सिच्युएशन, मग ती हसतानाची सिच्युएशन असो किंवा रडतानाची, दोन्ही सिच्युएशनमध्ये आम्ही तसेच वागतो एकमेकांशी. त्यामुळे आम्हाला ऑनस्क्रीन खूप काम करायला सोपं जातं. सो तो ऑफस्क्रीन चांगला मित्र तर आहेच.